आणि त्रेचाळीसचा निकाल आहे का? गट क्रमांक त्रेचाळीसचा निकाल आहे.
गाड्या सुटल्या.
तास क्रमांक तीन मधून पलाडी श्रीनाथ कृपा मोर्या कंस्ट्रक्शन देवडी हा त्रेचाळीसचा निकाल आहे.
गाड्या सुटल्या.
सेहेचाळीस पळतोय आणि सेहेचाळीस मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे.
दोन गाड्यांमध्ये काटा केर अशी लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कडे.
घ्या सत्तेचाळीस लावून घ्या. अय गाड्या सोडून येणार. अय ऐका येते का? या बाहेर नाही या. घ्या सेहेचाळीसचा निकाल घ्या. बघा एकदा नीट बघा. सेहेचाळीस स्क्रीनवर घे. नीट बघा, तास बघा नीट. पुकरायचंय का? पुकरायचंय का बरं?
गाड्या सोडाय गेलेले, चला बाहेरून. पाठीमागे सत्तेचाळीस वळला. सत्तेचाळीस मध्ये एक लाख जय हनुमान प्रसन्न संग्राम ग्रुप नीरा. सत्तेचाळीस मध्ये दोन लाख काळूबाई माता प्रसन्न अमर कापरे येवली. तीन ला वाघजाई माता प्रसन्न.
गट क्रमांक सेहेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. गाड्या सुटल्या. गट.